नमस्कार, मी मिलिंद ठोंबरे, नंदनी सीड्स प्रतिनिधी, यवतमाळ. तर मंडळी, आज आलो आपण सुकळी या गावामध्ये. येथील प्रगतशील कास्तकार आपल्या सोबत आहेत. तर बघू शकता, त्यांनी ही सिद्धा हे कपाशीचं वाण त्यांच्या शेतामध्ये त्यांनी लागवड केलेलं आहे. त्या अगोदर आपण काय करू, त्या शेतकऱ्यांना त्यांचं पूर्ण नाव विचारू. काका नमस्कार, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं मनोहर ज्ञानेश्वर चौकोने.
गाव?
गाव तसं माझं जामडोल राहणार, पण इथे शेती सुकळीला आहे आपली. सुकळी, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
सुकळीला शेती आहे. हम्म. ओके, तुम्ही हे कपाशी वाण लागवड केलेलं आहे, कोणतं लागवड केलेलं आहे?
ही सिद्धा लावलेली आहे मी.
सिद्धा.
हो.
किती पॅकेट लावले तुम्ही?
मी सत्तावन्न पाकेट लावलेले आहे.
तर मंडळी बघू शकता की हम्म.
पूर्ण माझ्या बावीस एकर पराठी आहे. बावीस एकरामध्ये सत्तावन्न.
पूर्ण शेतामध्ये सिद्धाच आहे का?
पूर्ण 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 पूर्ण. मी दोन हजार अठरा पासून मी थोडे बहुत थोडे बहुत लावत आलेलो आहो.
हा.
पण आता मला ही व्हेरायटी एवढी पसंत आली का दुसरं माझं जर भात जे भातपुली आपण डोबतो ते भातपुली डोबासाठी बी दुसरं नाही आहे.
हम्म. हम्म. अच्छा
हा, पहिले पन्नास पॅकेट आणले होते मी पूर्ण पूर्ण लावले, काही उरले होते, त्याच्यानंतर मग कमी पडले होते, पुन्हा दहा पॅकेट आणले.
अच्छा. हम्म.
दहा पॅकेट आणल्यावर मग सात लागले.
हम्म.
सात लागल्याच्या नंतर मग तीन बॅग पॅकेट मी वापस नेऊन दिले.
अच्छा, तर मंडळी बघा, या शेतकऱ्याचा किती विश्वास आहे या सिद्धा या वाणाबद्दल.
हम्म.
त्यांनी आपले सत्तावन्न पॅकेट म्हणजे म्हणजे त्यांना शंभर टक्के गॅरंटी होती की सिद्धा व्हरायटी चांगली आहे, त्याच्यामुळे त्यांनी सत्तावन्न पॅकेट लागवड केली.
हम्म. हो, मी दरवर्षी दरवर्षी लावत येत आहो.
बरोबर काका?
मी आता वाढव वाढवत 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 आता मी पूर्ण म्हणजे जसं ते माझी बावीस एकर पूर्ण चार पाच शेतामध्ये बावीस एकर पराठी आहे.
कारण की यांनी हम्म हम्म हम्म.
पाच शेतामध्ये बावीस एकर, तर बावीस एकरामध्ये एकही झाड दुसरं नाही आहे.
अच्छा, सगळी सिद्धा.
हा, सगळे. हो, पहिले जसे आपण अं, जस- तसं मी अठरा पासूनच शेती करत आहे. अगोदर आई भाऊ वगैरे शेती करत होते, पण अठरा पासून मी शेती करत आहो.
अच्छा
तर अं, मी पहिले आठ दहा रंगाच्या व्हेरायट्या लावल्या, त्याच्यानंतर पाच रंगाच्या, नंतर तीन रंगाच्या, नंतर दोन रंगाच्या.
हम्म. अच्छा
आता एका व्हेरायटीवर मी चार वर्ष झाले जवळपास बारा तेरा अकरा साडे अकरा असा ॲव्हरेज घेत आहो.
अच्छा, बारा पर्यंत तुम्हाला यांना सिद्धाचा ॲव्हरेज जे आहे बारा तेरा ॲव्हरेज आहे, बरोबर?
हो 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 आलेलं आलेलं आले.
ओके काका, हे तुमचं सिद्धाचा एक झाड आहे.
हा. हम्म, हम्म.
हे झाड आता जवळपास तुम्ही बघू शकता, या झाडाला किती बोंड असू शकतात?
हे हो ना, आहे ना, पंचवीस तीस पस्तीस बोंड असतं तयारच आहे आपल्याजवळ. आणि पाती, हा पाती भरपूर आहे, काही वांधा नाही.
बोंड तयार आहे आणि पाती सुद्धा आहे. ओके, तुमचं दुसरीकडे शेती आहे, तिथं सुद्धा चांगले
हो, अरे भरपूर याच्यापेक्षा जास्त बोंड आहे. एका वेळेस तर आता पन्नास पंचावन्न साठ बोंड तयार आहे. तुम्हाला लागेल मी दाखवून देतो.
पन्नास ते साठ बोंड तयार आहे.
हो, बिलकुल शंभर टक्के साठ बोंड तयार आहे.
मंडळी बघू शकता, आत्ताची जर कंडिशन बघितली तर एवढा पाऊस येऊन सुद्धा, कसं आहे, पाऊस येऊन सुद्धा या झाडाचे त्यांनी क्वालिटी सोडलेली नाही सिद्धांना.
हम्म. हा, दुसऱ्या शेतात आला तुम्हाला दाखवून देतो. हम्म, हम्म.
तर यांच्या शेतामध्ये जवळपास पन्नास बोंडापर्यंत ते आपल्याला दाखवू शकतात.
हो,
कोणत्याही शेतकऱ्याला जर प्लॉट बघायचा असेल तर सुकळी येथे प्लॉट आहे सिद्धाचा.
बिलकुल बिलकुल बिलकुल
कोणतेही शेतकरी येऊन त्यांना व्हिजिट करू शकता आणि प्लॉट स्वतः बघू शकता.
बिलकुल बिलकुल.
त्याचबरोबर बघू शकता या झाडाची क्वालिटी बघा, एक नंबर आहे. हे यांची
हम्म, नाही, पात्यावर पात्या, झाडावर पाती पण खूप आहे.
हे एकच झाड असं नाहीये, अख्खा पूर्ण प्लॉट म्हणजे त्याचा किती एकर आहे का तुमची शेती?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ते- ही हा प्लॉट आहे आपला सहा एकराचा प्लॉट आहे.
हा सहा एकर, म्हणजे टोटल शेती किती शक किती याच्यामध्ये लावलं तुम्ही?
हा, सहा एकराचा हे हे बघ, हे साडेतीन साडेतीन फूट आहे, मध्ये टप्पा आहे.
अच्छा, बघू शकता मंडळी, बोंड साईज बघा, बघा मोठाले बोंड आहेत, एक दोन तीन चार पाच, पाच पाकळीच बोंड आहे, बरोबर.
हे बाय, हा हा खूप मोठे मोठे बोंड आहे. हा हो हो हम्म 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 पाच पाकळीचा
काका तुम्हाला सिद्धावानाबद्दल म्हणजे काय आवडलं विशेष?
या बुडापासूनच खांद्या करते आणि बुडापासूनच समजा बोंड वगैरे चांगले येते आणि ठोकळ बोंड राहते आणि थोडा अर्ली पण येत आहे हे व्हेरायटी, अर्ली येते, लवकर फुटते आणि म्हणजे कसं लवकर कॅच होते, डबल पीक घ्यायसाठी आम्हाला चांगलं होते.
अच्छा अच्छा, हम्म. अच्छा, तुम्ही मागच्या वर्षी तुम्ही मागच्या वर्षी लागवड केली होती, कापूस याचायला कसं आहे बरं?
हो, हे चाललंय खूप म्हणजे अरे बाबा बाया तर खुशी नाही असते खूपच.
हो का?
हो, हे म्हणजे हेच व्हेरायटी म्हणजे बाया बी म्हणते का ते आपल्या मोठ्या बोंडावालीच आहे का <laughs> विचारते.
अच्छा, म्हणजे तुमचा विश्वास खूप आहे.
हो म्हणजे नाही, हो बिलकुल बिलकुल विश्वास आहे. आणि
आणि मला सांगा, म्हणजे कापूस वेचताना कसा वजनदार वाटतो का कसा?
हो म्हणजे नऊ सारखे आहे प्रत्येक ह्याच्यात.
नऊ सारख्या तुम्ही मोजून बघितलाय का?
हा मोजून आहे, मोजून देतो बिलकुल. हो हा
म्हणजे बघा, आम्हाला सांगायचं पण काम नाही, शेतकरी एवढा हुशार झालेला आहे की कोणतं वन सिलेक्ट करायचा आणि यांना सरक्या सुद्धा माहित.
हम्म हम्म हा हा एका एका कळीमध्ये बिलकुल नऊ सारख्या मोजून देतो मला. आहे आहे दरवर्षी कामात आहे ना.
ओके, नऊ. आता हे जे बोंड आहे आता चार ते पाच पाकळ्याचं बोंड आहे, नवा पाचशे पंचेचाळीस म्हणजे म्हणजे तुमच्या याला वजनदार आहे.
हो हो पंचेचाळीस सारख्या एकामध्ये. हो एका बोंडामध्ये बिलकुल बिलकुल आहेच आहेच.
ओके, तुम्ही खुश आहात ना, समाधानी आहे ना?
हा बिलकुल बिलकुल, कारण काय विशेष नाही, दुसरी व्हेरायटीच नाही लावत मी जोपर्यंत आता मी शेती करणार आहो तोपर्यंत हेच व्हेरायटी लावणार.
पुढच्या वर्षी लागवड करणार?
कारण का बोंडही मोठा आहे, बुडापासून कांद्या करते आणि जेवढं म्हणजे कसं फांद्यावर फांद्या काढून म्हणजे असं बोंड येतात खूप.
काकाचं मी खूप मंडळी, काकाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमच आहे, कारण की काकाची मेहनत सुद्धा खूप आहे.
हम्म हम्म हम्म
काका स्वतः शेतामध्ये राबतात, त्याच्यामुळेच त्यांना हे उत्पन्न येते आणि व्हरायटी चांगली त्यांनी निवडली, हेच त्यांचं मेन कारण, बरोबर.
बरोबर.
काका हे खूप समाधानी आहेत.
हम्म
ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की सर्वच शेतकऱ्यांना कापूस चांगला हो यावर्षी, कारण की यावर्षीच कंडिशन खूप बेकार आहे.
हम्म बरोबर.
पण काकाच्या शेतामधली सिद्धा ही व्हरायटी खूप अतिशय चांगली वाटली आम्हाला, त्याच्यामुळे हा व्हिडिओ आम्ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहोत.
हम्म
धन्यवाद काका.
धन्यवाद.